माळेगाव उच्च प्राथमिक मराठी शाळा व्यवस्थापन समिती गठीत. Mahagaon तालुक्यातील माळेगाव येथे आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी उच्च प्राथमिक मराठी शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आली. या सभेत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वर अमरसिंग जाधव तर उपाध्यक्ष म्हणून सुनील सुभाष पडगणे यांची निवड करण्यात आली. तसेच इतर सदस्यांची सुद्धा निवड करण्यात आली. याबरोबर शिक्षणप्रेमी म्हणून मिलिंद नथ्थू पडगणे तर ग्रामपंचायतच्या वतीने परसराम फरीदा राठोड यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक मोरे आणि शिक्षकवृंद व माळेगावचे सरपंच सौ संजिताताई चौहान, माजी सरपंच पवन राठोड, सहकारी सोसायटी सचिव विजय माटाळकर, अमोल चौहान, वैभव पवार, अरविंद राठोड, शंकर नागुलकर, ज्ञानेश्वर फोपसे आणि इतर नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गावंडे सर यांनी केले.